नमस्कार. saptahikvivek तर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे अकरावं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या सोळा उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास. विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
Good morning. माझं नाव जीत जपे, director, सेपरेशन टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेड. माझं क्वालिफिकेशन आहे mechanical engineer. सेपरेशन टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक फॅमिली ओन्ड business आहे, जी माझ्या वडिलांनी सुरू केली होती आणि मी त्यातला सेकंड जनरेशन बिझनेसमॅन आहे. सेपरेशन टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेड ही दोन हजार साली सुरू झाली होती आणि we have completed twenty five years in this business now. We basically manufacture circular vibro screens, जे जास्त करून food industry, pharma, plastic industry, mineral industry, paint industry, animal feed असे भरपूर टेक्स्टाईल मिल्स, बरेचसे इंडस्ट्रीजमध्ये जातं. It is a versatile product आणि हा एकच प्रोडक्ट आहे जो आम्ही गेले पंचवीस वर्ष मॅन्युफॅक्चर करतोय आणि विकतोय. वायब्रो स्क्रीन ही एक एका प्रकारची ग्रेडिंग मशीनच आहे. सीविंग म्हणजे चाळणं, जे इंडस्ट्रियल लेवलवर आम्ही बनवतो आहोत आणि आमचे food industry, non food industry असे बरेच इंडस्ट्रीजमध्ये ही मशीन लागते. या मशीनमध्ये लागणारी मोटर ही आम्ही स्वतः इन हाऊस बनवतो आणि मशीनचे सगळे कंपोनेंट्स आम्हीच आता सध्या बनवत आहोत. मी व्यवसायात आलो होतो दोन हजार सोळा साली माझ्या फायनल इयर इंजिनिअरिंगपासून आणि मला अनुसरून आता एक आठ वर्ष झाले आहेत. एक्सपोर्ट आमचा टोटल तीस देशांच्याहून जास्त देशांमध्ये आहे सध्या आणि टर्नकी प्रोजेक्टर्स म्हणजे आमच्याकडून घेऊन पुढे विकणारे असे बरेचसे क्लायंट बेस आहे आणि आमचे आठ डिस्ट्रीब्युटर्स आहे वेगवेगळ्या देशात. भविष्य काळात आम्हाला कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्ट्स जे आमच्या एक्झिस्टिंग प्रोडक्टला व्हॅल्यू ॲडिशन करेल असे प्रोडक्ट्सचे बिझनेसेस टेक ओव्हर करायचं आणि एक्सपॅन्ड करायचं असं आहे. तुमच्या फॅमिली बिझनेसमध्ये तुम्ही यायलाच हवं, कारण जेवढी व्हॅल्यू तुमच्या फॅमिली बिझनेसमध्ये आहे ती कुठल्याही कॉर्पोरेट I T जॉबमध्ये नाही आहे.
पेशन्स खूप लागतात आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, मी तर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये आहे, त्यात प्रचंड अनऑर्गनाइज्ड सेक्टर आहे, पण पेशन्स ठेवणं is the only solution. आणि you should definitely take your family business because that is the way moving forward. Separation Techniques Private Limited ही वर्षाला पाचशे प्लस म मशीन्स विकत आहे आणि आमचे आत्ता ऑलमोस्ट तेरा हजार प्लस इन्स्टॉलेशन झाले आहेत वर्ल्ड वाईड गेले पंचवीस वर्षात.
मी जयंत हरी जपे, सेपरेशन टेक्निक्स प्रायव्हेट लिमिटेडचा मॅनेजिंग डायरेक्टर. सोळा सतरा वर्ष <clears throat> नोकरी केली आणि नंतर कंपनी विकली गेली. ती विकली गेल्यामुळं आता पुढं काय करायचं हा मोठा यक्ष प्रश्न होता. त्यामुळं कंपनीचा business माहीत होता आणि मार्केटिंगमध्ये चिकार मी फिरलो होतो, साऊथमध्ये, <clears throat> बाकी नॉर्थमध्ये. मग हा प्रोडक्ट सुरू केला आणि होता येईल तेवढा मॅक्सिमम गुडविलच्या जीवावर सुरू केला आणि ते फक्त मार्केटिंगच केलं, असेंब्ली टाईप. कारण मी बेसिकली केमिकल इंजिनियर होतो, त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंगकडे फारसा कॉन्सेप्ट नव्हता. आणि लोकं जमवत गेलो, गुडविल जमलीच होती. सगळे जे जे लोकं होते ते गेले वीस पंचवीस वर्ष कोणी मला सोडून गेलंच नाही. साधारणपणे दोन हजार साली चारशे स्क्वेअर फूटच्या गाळ्यातनं आज वीस हजार स्क्वेअर फूटची फॅक्टरी निर्माण झाली आहे. आणि सगळे लोकं तसे जनरली सुखी आहेत. कुणी म्हणजे असं कंप्लेंट नाही, युनियन प्रॉब्लेम नाहीत, इतर काही गोष्टी नाहीत, कुठल्याही लिगल ॲक्शन्स नाही आहेत. त्यामुळे एक स्ट्रॉंग कंपनी निर्माण झाली आहे. आणि जनरली त्या एक एक जेव्हा सुरुवात केली तेव्हा कुठलीच फॅसिलिटी बँक देत नव्हती. आता अशा वेळी आजची परिस्थितीमध्ये सगळ्या स्ट्रॉंग कंपनी झाल्यामुळं इतकं आता बँकिंग आणि हे पाठिंबा लागले आहेत की तुम्ही एक्सपान्शन करा, ते वाढवा कंपन्या. आणि आता लकीली मुलगा जवळ बरोबर असल्यामुळं प्लॅनिंग चाललेत की कसं वाढवायचं, काय करायचं, बाहेर एक्सपोर्ट business कसा वाढवायचा, हे सगळं प्लॅनिंग सुरू आहे. आणि सेम टाईम सगळे वर्कर आणि त्यांची फॅमिली ही माझी जबाबदारी आहे. त्यातनं <clears throat> बाहेर सरकायचं नाही आपल्याला. त्यामुळे जशी आपली ग्रोथ झाली तशी त्यांची ग्रोथ व्हावी, त्यांनाही काही गोष्टी मिळाव्यात की जी कुठलीही जनरल कंपनी देणार नाही ती ह्या कंपनीत मिळावी त्यांना, ही माझी एक इच्छा आहे. त्यामुळे शून्यातून निर्माण केलं आहे, पैसा नव्हता, एक्सेप्ट जॉबचा एक्सपिरियन्सशिवाय बाकी काही नव्हता हातात. तर अशा रीतीने कंपनी सुरू झाली आहे आणि वाढेल अशी, कारण सगळे लोकं पण इतके चांगले भेटलेत मला. स्टाफ असो, वर्कर असो, व्हेंडर्स असो, ते सगळ्या लोकांनी इतका सपोर्ट केला आहे की I owe them. आज मी जिथं येऊन पोचलो आहे त्याला कारण सगळे माझे लोक आहेत, कारण बाकी सगळीकडे काहीच नव्हतं आपल्याकडे. त्याच्या जीवावर चाललं आहे सगळ्या गोष्टी.